राजर्षी शाहू महाराजांना या ठिकाणी त्यांचं योगदान मोठं आहे. स-, स-, समस्त लोकांच्यासाठी त्यांनी राजा म्हणून, अ, मोठं योगदान दिलं आहे, म्हणून त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी या ठिकाणी समस्त लातूरकरांच्या वतीनं, अ, करण्यात येत आहे. आणि विशेषतः लोकराजा राजर्षी शाहू महाराजांची जयंती सर्वांना करता यावी याकरिता महाराष्ट्र शासनाने राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं एक दिवसाची सुट्टी सुद्धा जाहीर करावी. सामाजिक न्यायाचे प्रणेते राजर्षी लोकराजा शाहू महाराज यांची आज जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने मी त्यांना कोटी कोटी वंदन करतो आणि शाहू महाराजांवर नितांत प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील, देशातील सर्वांनाच मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. शाहू महाराजांची जयंती का करायची? शाहू महाराजांचं योगदान महाराष्ट्राला, सर्व सर्व महाराष्ट्राला माहित आहे. बहुजनांच्या, शोषितांच्या, पीडितांच्या कल्याणासाठी आरक्षणाची भूमिका ज्यांनी पन्नास टक्क्यावरून मांडलेली आहे, विद्यार्थ्यांच्यासाठी शिक्षणाची सोय केलेली आहे, बोर्डिंग, वसतिगृह, अनाथांना सगळ्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. एवढंच नाही तर राज्याचा विकास, शे-, शिक्षण असेल, पाणी असेल, ऊर्जा असेल, अशा सर्व क्षेत्रामध्ये शाहू महाराजांनी योगदान दिलेलं आहे. आणि शाहू महाराज हे लोकराजा ठरलेले आहेत. आणि म्हणून अशा लोकराजा असलेल्या राज्य कसं चालवावं, शासनाला आज शाहू महाराजांची भूमिका कसा कशा पद्धतीने होतं आजच्या शासनाने, केंद्र शासनाने, राज्य शासनाने बघावं आणि राज्य कशा पद्धतीने सुशासन पद्धतीने चालवायचंय त्याची प्रेरणा आजच्या सरकारने घ्यावी. या जयंतीच्या निमित्तानं प्रमुख दोन मागण्या आहेत की राजर्षी शाहू महाराजांना या ठिकाणी त्यांचं योगदान मोठं आहे. स-, स-, समस्त लोकांच्यासाठी त्यांनी राजा म्हणून, अ, मोठं योगदान दिलं आहे, म्हणून त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी या ठिकाणी समस्त लातूरकरांच्या वतीनं, अ, करण्यात येत आहे. आणि विशेषतः लोकराजा राजर्षी शाहू महाराजांची जयंती सर्वांना करता यावी याकरिता महाराष्ट्र शासनाने राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं एक दिवसाची सुट्टी सुद्धा जाहीर करावी, अशा दोन प्रमुख मागण्या या जयंतीच्या निमित्तानं आम्ही सर्व करत आहोत. राजर्षी शाहू महाराजांना कृतिशील अभिवादन करत असताना शोषितांच्या, वंचितांच्या, जे काही लोक गरजूवंत आहेत अशा लोकांना मदत करून आम्ही या ठिकाणी करीत आहोत. धन्यवाद.
आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.